महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
संपूर्ण बारामती बुडाली शोकसागरात. अजित पवारांच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बारामतीत दाखल. महाराष्ट्राच्या राजकारणावर खोलवर ठसा उमटवणारे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनाने संपूर्ण राज्यात शोककळा पसरली आहे. त्यांचे पार्थिव शरीराचे अंतिम दर्शन घेण्यासाठी राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बारामती येथे दाखल झाले आहेत. पवार कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन. बारामतीतील अजित पवार यांच्या पार्थिवावर पुष्पचक्र अर्पण करून मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांनी पवार कुटुंबियांची भेट घेऊन सांत्वन केले. संपूर्ण परिसरात शोकाकुल वातावरण असून मोठ्या संख्येने कार्यकर्ते, समर्थक व नागरिक अंतिम दर्शनासाठी गर्दी करत आहेत. राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी अजित पवार यांच्या कार्याचा उल्लेख करत महाराष्ट्राच्या विकासासाठी त्यांनी दिलेले योगदान कायम स्मरणात राहील, अशा शब्दात भावना व्यक्त केल्या.